आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज जामनेर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आज परभणी येथील घटनेचा निषेध करीत प्रशासनाकडे मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यात प्रामुख्याने संविधान विटंबना करणाऱ्या समाजकंटक आरोपीचे मास्टरमाइंड यांना तात्काळ अटक करण्यात यावी. दंगलीच्या नावाखाली निरपराध आंबेडकरी महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे. कोम्बिंग चौकशी करून जखमी समाज बांधवांचे स्टेटमेंट घेऊन अमानुष अत्याचार करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा मागण्या प्रशासनाकडे आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे करण्यात आल्या.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
लावा हात लावा, चला हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय संविधान. काही दिवसापूर्वी परभणी येथील जे काही विटंबना झा संविधानाची विटंबना करण्यात आलेली आहे, पोलीस प्रशासन त्या आरोपीला माती फिरू घोषित केलेलं आहे. तरी पोलीस प्रशासन व स- सरकारला अशी विनंती आहे, जो आरोपी आहे त्यांना माती फिरू न म्हणता त्याला देशद्रोही घोषित करावे और यांच्या मागे जे मास्टर माइंड आहे त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, जेणेकरून समाजात ही संघटना जी घटना आहे हे वातर वारात वार पसरत आहे आणि वात वातावरण हे खूप भीतीत झालेलं आहे. तरी आपण याची दक्षता घ्यावी. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते युवा उपजिल्हा अध्यक्ष ईश्वरभाई सुरवाडे, युवा जिल्हा उपाध्यक्ष संदीपभाई सुरडकर, भुसावळ तालुका अध्यक्ष भाले मंगल भालेराव भाऊ और जामनेर तालुका अध्यक्ष दीपक बनसोडे यांच्या समाज कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते यांच्या थ्रू तालुका जामनेर या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. जय भीम, जय संविधान.